आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. अहिल्या पॅटर्न शिक्षण क्षेत्राला दिशादर्शक, आयकर आयुक्त नितीन वाघमोडे. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचा सहासष्टावा शैक्षणिक स्नेह मेळावा रविवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जत तालुक्यातील रेवनाळ हायस्कूल, रेवनाळ येथे अत्यंत उत्साहात व प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन प्राचार्य आर एस चोपडे होते. प्रमुख अतिथी आयकर आयुक्त माननीय नितीन वाघमोडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की जत, आटपाडी व मान या दुष्काळी भागात अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेने दर्जेदार शिक्षण देत सामाजिक परिवर्तन घडवून आणले आहे. अहिल्या पॅटर्नमधील विविध शैक्षणिक व सहशैक्षणिक उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असून हा पॅटर्न संपूर्ण शिक्षण क्षेत्रासाठी दिशादर्शक ठरत आहे, असे त्यांनी नमूद केले. माध्यमिक शिक्षण अधिकारी सातारा माननीय धनंजय चोपडे यांनी संस्थेचे नेतृत्व कौतुकास्पद असल्याचे सांगत प्राचार्य आर एस चोपडे यांच्यासारखे सक्षम नेतृत्व लाभल्यामुळे संस्था महाराष्ट्राच्या पटलावर आदर्श ठरली आहे. संस्थेतील प्रत्येक सेवक माझी संस्था या भावनेने कार्य करीत असल्यानेच संस्थेला हे यश मिळाले आहे, असे प्रतिपादन केले. यावेळी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा अहिल्या पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. बॅरिस्टर टी के शेंडगे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती एल टी शेंडगे यांना अहिल्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच रेवनाळ हायस्कूलचे लिपिक श्री डी एम पुजारी व श्री एन आर ओलेकर यांना शिक्षकेतर अहिल्यानगर पुरस्कार प्रदान करण्यात आला. धोमा गडदे आदर्श शिक्षक पुरस्कार ज्ञानवर्धिनी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे शिक्षक श्री एस सी सावंत यांना देण्यात आला. तर श्रीमती पार्वतीबाई गडदे स्वच्छ व सुंदर शाळा पुरस्कार रेवनाळ हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री दिलीपराव वाघमोडे व सर्व स्टाफ यांना प्रदान करण्यात आला. प्रास्ताविकात मुख्याध्यापक श्री दिलीपराव वाघमोडे यांनी विद्यालयाच्या प्रगतीचा आढावा मांडला, तर संस्थेचे सचिव श्री एस ए पाटील यांनी संस्थेच्या एकूण वाटचालीचा आढावा घेतला. पहिल्या सत्रात संस्थेच्या विविध शाखांमधील राज्य व राष्ट्रीय स्तरावर यश संपादन केलेल्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य आर एस चोपडे यांनी संस्थेचे अनेक माजी विद्यार्थी आज अधिकारी, डॉक्टर, अभियंते, वकील म्हणून देशविदेशात संस्थेचे नाव उज्ज्वल करीत असल्याचे सांगितले. दुसऱ्या सत्रात संस्था समन्वय समितीचे सहकार्यवाह श्री पी बी स्वामी यांनी प्रास्ताविक केले. संस्थेचे सल्लागार ए एम वाघमोडे, मुंबई महानगरपालिकेचे माजी मुख्य अभियंता शहाजीराव सौदे व रामभाऊ म्हाळगी फाउंडेशन पुणेचे उपाध्यक्ष धोमा गडदे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, संचालक, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सविता वाघमोडे मॅडम व श्री सचिन हेगडे सर यांनी केले. दुसऱ्या सत्रात संचालक आर डी शेंडगे यांनी आभार मानले. स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.